मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी फडणवीस सरकारचे महत्त्वाचे आदेश आता काय जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी महायुती सरकारने नुकतेच महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. फडणवीस सरकारने जारी केलेल्या या आदेशानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सात नोव्हेंबर रोजी कामावर हजर राहणे बंधनकारक करण्यात आले आहे. खरे तर देशभक्तीचा उत्साह पुन्हा जागवणारा ऐतिहासिक सण लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित राष्ट्रीय गीत वंदे मातरम याला यावर्षी सात नोव्हेंबर रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने राज्य सरकारतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सर्व स्तरावर देशभक्तीचा जयघोष घुमणार आहे. शासनाच्या निर्देशानुसार सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हे व तालुक्यांच्या ठिकाणी सामूहिक गान कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. हेच कारण आहे की या देशभक्तीपर सोहळ्यासाठी शासनाच्या सर्व विभागातील शासकीय व निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती अनिवार्य करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबतचे एक महत्त्वाचे शासन परिपत्रक सुद्धा समोर आले आहे. तहसीलदार सर्वसाधारण पुणे यांनी सुद्धा राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले असून हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडण्याचे निर्देश दिले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.